नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये सर्व रसिक प्रेक्षक बांधवांचे पुन्हा एकदा स्वागत. रावेर तालुक्यातील गावांमध्ये झपाट्याने वृक्षतोड याकडे वनपाल परिक्षेत्र अधिकारी यांचे जाणून बुजून दुर्लक्ष. झाडे लावा झाडे जगवा ही संकल्पना शासनामार्फत भारतभर राबवली जात आहे. तसेच वृक्ष हे निसर्गातील मानवी जातीला लागणारे ऑक्सिजनचे स्तर वाढविण्याचे काम करते. मात्र या उलट दिसून येत आहे. झाडे लावण्याऐवजी त्यांची कत्तल फार मोठ्या प्रमाणावर दलाल व व्यापारी वर्गाकडून होत आहे. तसेच रावेर तालुक्यातील विटवे, सांगवे, खिर्डी, ऐनपूर, बलवाडी, पातोंडी, मोरगाव, तामसवाडी, अहिरवाडी, खानापूर या खेड्यामधून अवैध वृक्षतोड फार मोठ्या प्रमाणावर होत आहे. अधिकारी वर्ग झोपा काढत आहे तर व्यापारी वर्ग दलालांना सोबत घेऊन निसर्गाची हानी करत आहेत. याला सर्वस्वी जबाबदार वनपरिक्षेत्र अधिकारी आहेत. आता तरी वृक्षतोडी कत्तल थांबेल का, याकडे शासन लक्ष देईल का, असे निसर्गप्रेमी नागरिकांकडून बोलले जात आहे. या निसर्गाचा समतोल खालावला आहे. तसेच ऑक्सिजन वायू कमी झालेला दिसून येत आहे. तरी लवकरात लवकर वृक्षकत्तल करणाऱ्या दलालांना थांबवून त्यांच्याकडे लक्ष देऊन त्यांना कठोर अशी शिक्षा करण्याची मागणी रावेर तालुक्यातील परिसरातून सर्वत्र होत आहे. बघत रहा Lekhani Shashtra news. रावेर तालुका प्रतिनिधी श्री विनोद हरिकोळी यांची रिपोर्ट. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र, जय Lekhani Shashtra.